नमस्कार, मी मानसी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पौष्टिक अशा शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती खमंग असे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी मोजक्याच साहित्यात हे लाडू तयार होतात. त्याचबरोबर हे उपवासाला देखील खाल्ले जातात. मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा आपण हे लाडू बनवून ठेवू शकतो. साधारण सात ते आठ मिनिटात आपले हे शेंगदाणे भाजून होतात. आता शेंगदाणे भाजून झाले की ते एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले की यामध्ये गूळ मिक्स करायचा. आता इथे मी अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी साधारण चारशे ग्राम गूळ वापरला आहे. हा गूळ सुरीच्या साहाय्याने बारीक चिरून घ्यायचा. हा गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्याचबरोबर एक चमचाभर वेलची पूड मी यामध्ये टाकून घेणार आहे. वेलची पूड टाकून झाली की तिन्ही जिन्नस मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झालं की हे गूळ आणि शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता मिक्सरला हे गूळ शेंगदाणे मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने बारीक फिरवून घ्यायचे. आता हे तयार गूळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं व सेम प्रोसेस रिपीट करून राहिलेले गूळ आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. हे गूळ शेंगदाणे मिक्सरला फिरवत असताना जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं. आता हे तयार मिश्रण हाताच्या साहाय्याने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे लाडू बांधायला सुरुवात करायची. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू बांधून घ्यायचे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.